हॅलो, हा, फोन केलता? हा, हो, बोल बोल बोल. हा, का म्हणते? हो हो, आले ना लाडल्या बहिणीचे, नोव्हेंबर महिन्याचे आले. हो हा, वानं घ्यायचं म्हणते का? हो, घेऊ ना, घेऊ घेऊ. बापा, मागवायला घ्यायचं का? हो, मागवायला घेऊ. पण नाही आले हे डिसेंबर आणि जानेवारीचे महिन्याचे लाडल्या बहिणीचे पैसे नाही आले. आता टाकतो म्हणे ते देवा भाऊ. हो, टाकतो म्हणे. अहो, टेन्शन नको घेऊ ना संक्रांतीचं तू वाण्याचं. मी भाऊजीला मागतो, भाऊजीकडे लगेच पैसे आहे. साडी पण घेतो एक. हो, मला साडी घ्यायची आहे ती. हो, किती कानू पैसे? बापा, देते का का खातात? मस्का लावा लागते भाऊजीले. जातो पाय आता, तू ठेव आता, भाऊजीला मस्का लावतो. भाऊजी बाहेर बसून आहे हॉलमध्ये. हो, ठेव ठेव, ठीक आहे ठीक आहे. तू विचारतोस.
का बोलताय? पगार 2 महिने नाही होत आहे? अरे पागल आहे का सारे? मी पूर्ण कपडे वपडे फाटून गेले. माझ्या घरी किराणा नाही आहे. पुन्हा आता संक्रांत आहे, माझ्या बायकोला काही साडी वाडी काही घेऊन द्यायला लागेल ना, वाणं घ्यायला लागेल ना रे. सांग ना थोडंसं मालकाने म्हणणं, पगार देणं म्हणा. आली आपत आली आता यांचा ताल धरून तर मला कपडे वपडे पूर्ण फाटून आले. कसं करू यार? आजच्या याला हेट. काय करा, बायको खाते आता बुरून मग आता मध्ये काहीच नाही, पहिलंच पैसा अडका नाही काही घरी. काऊन पाहताय? काय झालं? शर्ट फाटला, शिवत हो.
का पाहू तुमच्याकडं? तुमचीच परिस्थिती लय डाऊन दिसून राहिली.
काऊन, का झालं? कायची परिस्थिती डाऊन आहे ती? मग नेहमीच आहे, फाटते शिवायला मग शर्ट.
का सांगू तुम्हाला, मैत्रिणीले आत्ताच मी फोनवर सांगलं का भाऊजीजवळ लगेच पैसे आहे, 10-12 हजार आण म्हणे, ते मस्त साडी घेऊ म्हणे, मस्त म्हणे 1000-2 हजाराचं वाणं घेऊ म्हणे एक एक केले. मी ना तुमच्या मस्त बड्या सांगून दिल्या, आणतो 1000-12 हजार, आत्ता भाऊजीला पटवतो. पण तुमचंच इथं फाटलं, तुमचं फाटकं शिवत आहे तुम्ही आणि तुमचा पगारही नाही होणार म्हणते. आताच तुमच्या मित्राचा फोन आलता, 2 महिने. आता का कसं करू का, आता काही समजूनच नाही राहिलं मला. लाडल्या बहिणीचे पैसे नाही आले. विचार.
आता का सांगू आता, पगार तर पगार होऊन नाही राहिला 2 महिने, मी तरी का करणार आहो आता मग?
बरं झालं आता देवा भाऊ तरी 2 महिन्याचे पैसे टाकतात, डिसेंबरचे आणि जानेवारीचे 2-3 दिवसानं. हं? तो तरी मै लाज राखते. तुम्ही असे नवरा भेटला मला फाटका, फाटके कपडे शिवणारा. बरं झालं देवा भाऊ 2 महिन्याचे पैसे टाकत आहे तर. हं? मग संक्रांतीले कसे वाणं साडी तरी घ्यायला होईल. हं? ते तर बळ्या तर सोडूनच, पुंग्या तर सोडल्याच मी ना तुमच्या नावाच्या चांगल्या. तुम्ही तर इथं शिवणच सुरू आहे तर. तुमचं फाटकाच नवरा भेटला आणि ते फाटकं शिवतच राहते सारे दिवस 12 महिने.
भेटलास फाटकं शिवणारा, फाटका नवरा. बस शिवत. बरं झालं तो देवाभाऊ पाठवत जाते. आता माझ्या संक्रांत तरी साजरी मैत्रीण लागते. हे राय.